आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. मराठा आरक्षणासाठी आणखी एक बळी, बीडमध्ये संतोष वळे यांचा मृत्यू. मराठा आरक्षणाचा संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत असून आता आणखी एक बळी गेला आहे. बीड तालुक्यातील आहेर धानोर येथील संतोष अर्जुन वळे, वय वर्ष एकोणचाळीस, यांनी आरक्षण न मिळाल्याच्या नैराश्यात विष प्राशन केले. तब्बल चार दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर शुक्रवारी जिल्हा रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. शेतकरी कुटुंबातून आलेले संतोष वळे हे मराठा आरक्षणाच्या अनेक आंदोलनात सक्रिय सहभागी होते. त्यांना आपल्या दोन मुलांच्या शिक्षणाची विशेष काळजी होती. आरक्षणाशिवाय भविष्यात फार अडचणी येतील अशी खंत ते वारंवार व्यक्त करत. या चिंतेतून ते सतत तणावाखाली राहत असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. दोन सप्टेंबर रोजी त्यांनी आपल्या घरी विष प्राशन केले. तातडीने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा अंत झाला. त्यांच्या पश्चात पत्नी पल्लवी, दोन लहान मुले, आई वडील व भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शासनाविषयी तीव्र संताप दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कोणीही टोकाचे पाऊल उचलू नये असे आवाहन केले असले तरी संतोष वळे यांच्या मृत्यूने संघर्ष अधिक पेट घेत आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.